Audio Jungle. Audio Jungle.
मागील काही दिवसापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला कोकणात गळती लागल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे पवार भाजपचा झेंडा हाती घेतलाय. हे थांबवण्यासाठी ठाकरे सेनेकडून कोणतीही पावले उचलली जात नसतानाच आता अनंत गीते हे पुढे आल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर फारसे कुठेही न दिसणारे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आता ॲक्टिव्ह मोडवरती आले आहेत. त्यांनी कोकणात पक्षाची बांधणी करण्याकरिता पुढाकार घेतला असून याकरिता उद्धव ठाकरे यांनी आपल्यावरती जबाबदारी सोपवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. गोरेगाव येथील नरेश अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आले असताना गीते बोलत होते.
मी पक्षप्रमुखांना विनंती केलेली आहे, रायगड आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे द्यावी म्हणून. आणि कदाचित हा माझा गैरसमज असेल किंवा योग्य समज असेल, परंतु रायगड रत्नागिरीतली जनता आजही अनंत गीते यांचा आदर करते, सन्मान करते, अनंत गीतेंना मानते. आजही रायगड रत्नागिरी जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मी जेव्हा पुन्हा मैदानात उतरून जर जनतेला आवाहन केलं तर माझ्या आव्हानाला जनता साथ देईल हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून कितीही वाईट काळ असला, कोण कितीही पळत सुटत असले, कुठेही धावत असले तरी धावणारे सगळे परत मागे फिरतील हा माझा विश्वास आहे.